माऊलीने आपल्याकडे pakhavaj घेतलेला आहे. माऊलीने पहिलेच आपल्याकडे 3 pakhavaj online book केलेले होतेच, पण आता माऊली आलेले आहेत माऊलीच्या कळस स्थापनेनिमित्त. तर त्यांना आज दुकानात आल्याच्या नंतर अजून एक pakhavaj आवडलेला आहे, तर त्यांनी हा pakhavaj घेतलेला आहे. माऊलीला विचारू की pakhavaj कसा वाटतो काय.
खूप आता छान असं pakhavajचं काम केलंय आणि आवडला देखील त्यांनी नवीन डिझाईन मध्ये pakhavaj दिलाय. त्यात एक नवीन पाहिजे एक डिझाईनचा pakhavaj आम्ही घेऊन चालले आणि आम्हाला देखील आवडलाय. माझा मित्र देखील उद्या आज pakhavaj घेण्यासाठी येणार आहे. तुम्ही देखील आवडला तर नक्कीच जरूर भेट द्या दुकानासाठी.
रामकृष्ण आहे. आपल्या दुकानाचा पत्ता जो आहे तो श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर, वडगाव चौक, आळंदी_देवाची. आवाज थोडासा पहा.